शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजना शेतकऱ्यांच्या खात्यात थेट चार हजार रुपये होणार जमा, तारीख जाहीर. सरकारची पीएम किसान सन्मान निधी योजना आणि महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनांची पुढील रक्कम शेतकऱ्यांना कधी मिळणार याबाबत ही एक महत्त्वाची माहिती आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण अशाच शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या बातम्या आम्ही दररोज घेऊन येतो. पीएम किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची योजना आहे. या योजनेअंतर्गत दर चार महिन्यांनी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन हजाराची थेट रक्कम जमा होत आहे. मागील म्हणजे वीसवा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जमा झाला होता. या योजनेनुसार दर चार महिन्यांनी हप्ता मिळतो. त्यामुळे पुढील म्हणजेच एकवीसवा हप्ता डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्र सरकारकडून राबवली जाते. यातही शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळतात. या योजनेचा मागील म्हणजे सातवा हप्ता नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जमा झालेला होता. ही योजना देखील चार महिन्यांच्या अंतराने रक्कम देते. त्यामुळे पुढील म्हणजेच आठवा हप्ता डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. या दोनही योजनांचे पैसे एकाच वेळी मिळण्याची मोठी शक्यता असते, कारण नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजनेशी जोडला आहे. म्हणजेच प्रथम केंद्र सरकार पी एम किसानचा हप्ता देते, त्यानंतर राज्य सरकार शासन निर्णय जाहीर काढून नमो शेतकरी योजनेचा निधी मंजूर करते आणि त्यानंतर साधारण सात ते आठ दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होतो. शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावे की दोन्ही हप्ते पी एम किसानच्या एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरीचा आठवा हप्ता हे दोन्ही डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या शेवटी किंवा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात देण्याची जास्त शक्यता आहे. नोव्हेंबर महिन्यात हप्ता मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी अधिकृत घोषणेची शांतपणे वाट पाहावी. सरकारकडून नवीन अपडेट किंवा घोषणा आल्यास त्याची माहिती लगेच दिली जाईल.